नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुढीपाडवा येतो, गुढीपाडव्यासाठी खास आपण बनवतो ते गुढीवस्त्र. आणि हे गुढीवस्त्र मी कशा पद्धतीने कट केलं आहे, कसं शिवलं आहे ते डिटेल आता पुढे व्हिडिओ पाहणारच आहेत. तर चालेल, चला आपण पटकन व्हिडिओ पाहून घ्या आणि तुम्ही त्या पद्धतीने नक्की शिवा. जे आपण डबल लेअरवाला गुढी पाहिला आता त्याचं कटिंग आणि स्टिचिंग पाहूया. तर हा आहे मेहंद्याचा फॅब्रिक, त्याला लागणारा हे लेस मी ऑलरेडी लावून घेतलेलं आहे, ह्याला काट नाही लावलेलं आहे, लेस लावलेला आहे. आणि त्याच्यासाठी ही दोरी रेडी केलेली आहे आणि हे त्याच्यासाठी पॅकेट म्हणजे टोपी, मी टोपी बोलते, तुम्ही पॅकेट बोला किंवा टोपी बोला. तर हा जो आहे तुम्हाला जितका घेर पाहिजे तितकं तुम्ही घेऊ शकता. साडीपन्ना जो आहे तो पूर्ण साडीपन्ना जो आहे तुम्ही पाहू शकता. हा जो साडीपन्ना आहे पूर्ण साडीचा हा कपडा आहे आणि दोन्ही बाजूला मी लेस लावलेला आहे. तर साडीचा पन्ना किती आहे तेही तुम्हाला मी दाखवते आता, कारण साडीपन्ना कधी कधी कमी जास्त पण असतो, थोडासा एखादा इंच 2 इंच असा फरक पडू शकतो. तर आपण आधी हे मोजून घेऊया. तर बरोबर 44.5 आणि ह्याला मी अशी लेस लावलेली आहे, फोल्ड केलं आहे एका बाजूने असं. हे साडीपन्नाचा पूर्ण कपडा घेतला आणि हा किती आहे, हा कमीत कमी किती घ्यायचा आहे तेही मी तुम्हाला सांगते आणि जास्तीत जास्त तुम्ही किती घेऊ शकता. तर हे आहे बरोबर 29 इंच, हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे किती सेंटीमीटर आला, 75 सेंटीमीटर, म्हणजे पाऊण ते तुम्ही 1 मीटर हा कपडा घ्यायचा आहे. तुम्हाला जसा घेर हवा आहे त्याचा, ह्याच्यापेक्षा घेर तुम्हाला जास्त हवा असेल तर 1 मीटर, त्याच्यापेक्षा जास्त लागत नाही. डबल लेअर आणि सिंगल लेअरला शाही मस्तानीचा व्हिडिओ तुम्ही ह्याच्यानंतर पाहणार आहे, त्याला जास्त कपडा लागतो. तर हा पूर्ण असा लेस लावून घ्यायचा. त्यानंतर ह्याची उंची किती ठेवायची, कमीत कमी ह्याची उंची रेडीमध्ये तुम्हाला 30 इंच, जास्तीत जास्त 35 इंच. तर तुम्ही आता 30 इंचामध्ये 5 इंच तुम्ही वरच्या टोपीचं मायनस करू शकता. तर 30 इंच उंची घ्यायचं असेल तर मायनस 5 इंच केलं तर 25 इंच येणार आणि त्यानंतर 25 इंच आणि टोपीचं जे आहे पकडलं तर 30 इंच होतं आहे. तर आपण पाहूया, शिलाईला मार्जिन ठेवायचं आहे, टोपीमध्ये अर्धा इंच आणि ह्याच्यामध्ये अर्धा इंच. तर आपण आता समजा हे 25 इंच इथं घेतलं आणि त्याला ह्याला डबल केलं, हे कट करायचं आहे. तर हा जो वरचा पार्ट आहे हा इतका कमी येईल. तर 25 इंचावरती किंवा थोडंसं जास्त असं कटिंग करून घेते मी आता, काय शिलाईला लागणार आहे. तर हा कपडा असा ठेवून द्यायचा 25 इंचावरती आधी, हे पाहूया, बरोबर 25 इंच शिलाईसाठी अर्धा इंच मी पकडते. तर असं हे फोल्ड करायचं आणि सरळ ठेवायचं. लेस लावल्यानंतर इस्त्री करायची गरज असते, मी इस्त्री केलेलं नाही आहे तेच सांगते. हे तुम्हाला असं थोडंसं कमी जास्त वाटत असेल, हे 25 इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवला, 25.5 इंचावरती हे असं कटिंग घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा तुम्हाला वर हवं असेल तर तुम्ही वरती पण घेऊ शकता. समजा आपणाला हे काठ खूप खाली वाटायला लागलं आहे, दोन्हीही ॲडजस्ट करून सांगते. हे 25 आहे, तर तुम्ही एक काम करू शकता, एखादा इंच अजून थोडं वरती गेलं शिलाईसाठी तर 26.5, तर आपण 26.5ला हे करूया. मी ऑलरेडी जे शिलाई केलेलं आहे ते 25 इंचाचं म्हणजे 30 इंचाची गुढी केलेली आहे, त्याच्यासाठी मी तितकंच ठेवलं होतं. हे व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही मी बसले कटिंगला, हां दिसतं, तो एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो. चला हे आता सरळ कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे कट करताना वाटत असेल की <coughs> कमी जास्त आहे तर तुम्ही मार्किंग करून घेऊ शकता. तर हे 25 इंचावर जे 26.5 इंचावरती मी मार्क केलं ते कटिंग करून घेतलं. हा झाला एक लेअर आणि हा झाला दुसरा लेअर. हे बघा किती सुंदर दिसतं हे. हे शिवताना आपण थोडंसं असं करून शिवणार आहे, म्हणजे हे एकमेकावरती यायला पाहिजे. कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतो. गुलाबी रेड बॉर्डर आहे. आणि जे पॅकेट आहे ते किती घेतले मी ते सांगते. 5 इंचचं पॅकेट तुम्हाला 5 ते 4 इंचाचं पॅकेट हवा आहे वरचा, तर बरोबर हा असा टोटली 11. मी आधीच सिंगल दाखवलं, त्याच्यामध्ये जोड दिला होता, कारण कधी कधी आपल्याकडे कपडा कमी असतो. अगर अखंड असेल तर 11 इंच ह्याच्या शिलाई ते जाऊन हे असं केलं तर तुम्हाला बरोबर ह्याला 5 वरती ते येणार. आता 5.5 दिसतं ते शिलाई करून. आणि हे जे आहे ह्याचीच मी दोरी केलेली आहे, तुम्ही लेस वापरत असेल तर लेस वापरू शकता. हे बरोबर रेडीमध्ये 21 इंच आहे दोरी लटकनसोबत, हां, विदाऊट लटकन हे 19 इंचच येतं. आणि बारीकशी दोरी केलेली आहे आणि ही मजबूत असते दोरी, हे तुम्ही पाहू शकता. तर ह्याची दोरी केलेली आहे आणि ह्याला लटकन लावलेत. ग्रीन बॉर्डर आहे, ह्याचा बॉर्डर जो प्लेन ग्रीन आहे तो ह्याला असं लटकनसारखं केलेलं आहे. आता ह्याचं काय करायचे, प्लेटा घालून घ्यायचे. मी इथंच तुम्हाला प्लेटचं दाखवते कसं करायचं. आणि आपण टाचण्या घेतोय, टाचण्या घेऊन प्लेटा घेतल्या तर शिलाईला तुम्हाला खूप इझी पडतं. आता मी ह्याच्या प्लेटा घेते, तर तुम्ही हे असं अंदाजे तुम्ही हा जो हे असते तितकी प्लेट तयार व्हायला पाहिजे. हे थोडंसं असं क्रॉस येतं हे लक्षात ठेवा. आणि हा जो लेस आहे तो मी आधी घेतला आहे, हां, तर इथे एक मी टाचणी लावून घेते सगळ्यात आधी.
ही जी प्लेट आहे तुम्ही पाहिलं तर हे जिथून मी प्लेट चालू केले बरोबर 4.5 इंचावरती झाले ती, म्हणजे हा 4.5 इंचानंतर हा प्लेट घेतलेला आहे. तर हा दुसरा, हा तिसरा. तुम्ही असंही करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा तुम्हाला छोटं करायचं असेल तर हे मी परत ओपन करते. मी एकामध्येच तुम्हाला बऱ्याचशा आयडिया सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. हे अजून थोडं जवळ करायचं आहे. जे आपण 4 इंचावरती घेतलो, 4.5 इंचावरती घेतलो होतं, तिथं आता प्लेट मी 4 इंचावरती घेते, म्हणजे तुमच्या प्लेटा जास्त येतील. हे असं हे दोन्ही लेअर व्यवस्थित पकडायचं आहे. आणि इथंही एक टाचणी आधीच लावून घेते आणि मग छोटे छोटे हे जे प्लेट आहेत हे खूप लक्ष देऊन करायचं असतं, कारण हा असा व्यवस्थित असा आलं तरच ते छान दिसतं. गुढीचा जो हा घेर आहे साडीचा, आपण असंच एकावरती एक प्लेट ठेवलं तर त्याचा लुक येत नाही. हे त्यानंतर हे आता परत इथे असं पकडायचं आहे आणि हे असं, तर तुम्ही पाहू शकता हे इतकं सुंदर दिसतं हे. आणि हे लेस असल्यामुळे काठ असेल तर तुम्ही काठही वापरू शकता. तर असं केल्यानंतर ते परत इस्त्री करावं लागेल, त्यावेळेस ते एकदम लेअर छान दिसणार. तर ह्याला पाहायचं हा रेडी किती होतो, आपणाला 5 इंचच पाहिजे आहे हे. तर हे असे एकमेकावरती प्लेटा अशा एकदम व्यवस्थित लावून घ्यायचे आणि जे क्रॉसमध्ये कपडा निघेल तो कट करायचा आहे. आणि इथं एक जी खाली टाचणी लावली तीही काढून तुम्ही लावू शकता किंवा दुसरी लावायची, पण टाचणी आपण शिलाई करताना काढायची, परत हे पाहायचं आहे. तर हे ह्याला आता मी अशी एकच टाचणी लावले, कारण हे मटेरियल सॉफ्ट असतं तर एवढं काही होत नाही. तर हे असं तुम्हाला हा ह्याचा घेर दिसतो. त्याच्यानंतर हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे हे तुम्हाला जे दिसायला लागलं आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे तुम्ही पाहिलं, आता इथे काहीही असं हे दिसत नाही. हे आता जॉईंट करून घ्यायचं, हे एवढंच काम आहे. खूप सोपी पद्धत आहे शिवायची. तर चालेल, आता मी शिवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला गुढी दाखवते डायरेक्ट. हे जे वरची आपण टोपी करणार आहे त्याला इकडून शिलाई करायची आणि हे असं केल्यानंतर ह्याच्यामध्ये जे लटकन आहेत ते आतमध्ये वरच्या बाजूला ठेवायचं हे लक्षात ठेवा. आणि त्याला मागे जे कपडा जॉईंट म्हणजे पट्टी वापरणार आहे ते सुद्धा मी घेतलं आहे. तर आधी ह्याला शिलाई करून घेते. टोपीची जी एक बाजू आहे ती दुमडून व्यवस्थित शिलाई करून घ्यायचं आहे. एडिट करताना मी हे खूप फास्ट केलेलं आहे, मशीन इतकी फास्ट चालत नाही, हे आधी क्लिअर करते. म्हणजे मशीन जी चालते ती नॉर्मलच आहे आणि एडिट करताना फास्ट करावं लागतं, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होतो. ज्या मी नाड्या शिवले होते ते मी व्यवस्थित वरती टोपीच्या एकदम वरती कॉर्नरला ठेवले आणि त्याला डबल शिलाई करून घेतले. तुम्ही इथं रेडीमेड धागे पण वापरू शकता, जी दोरी मिळते, पण ती दोरी एवढी टिकेल की नाही ह्याची मला खात्री नव्हती, कारण ते धागे निघत होते दोरीचे जेव्हा मी घेतलं. त्यामुळे मी म्हणले नाही, आपण ह्याचाच कपड्याचं नाडी करूया. थोडासा वेळ जातो हे सांगते, नाडी शिवायलासुद्धा वेळ जातो. दोन्ही नाड्या शिवून त्याला लटकन लावले, त्यामुळं खूप सुंदर दिसते. एका बाजूला व्यवस्थित मी ते नाडी ठेवून घेऊन शिलाई मारले, दुसऱ्या बाजूला डबल शिलाई केले. मध्ये मध्ये जे धागे निघतात किंवा ते कपड्याचे काही हे निघतात ते सगळे कट करून घेते. मग दुसरी जी बाजू आहे खाली ती जी आपण गुढीच्या वस्त्राला ज्या मिऱ्या घातल्या होत्या ते ठेवायचं आणि त्याच्यावरती शिलाई करून घ्यायचं. शिलाई करताना नेमकी एक गडबड होत असते आपल्याकडून, आपण कितीही लक्ष दिलं तर हे ज्या मिऱ्या आहेत त्या एखाद्या वेळेस मागे पुढे किंवा खालीवर होऊ शकतात, ते मग नंतर चेक करायचं आवर्जून. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल मी चेक करते, पण मला काहीतरी थोडंसं कमी जास्त वाटलं म्हणून मी परत तो उसवला शिलाई तेवढंच आणि व्यवस्थित परत पक्की शिलाई करून घेतली. नेहमी शिवतो त्यांच्याकडून ही चुका होतात, तुम्ही नवीन असतील तर तुमच्याकडून तर आवर्जून होतात, त्यामुळं न कंटाळा करता ही प्रॅक्टिस करा. ह्या अशा गोष्टीतून तुम्ही प्रॅक्टिस केले की तुम्हाला बाकी जे काही शिलाईचे आहेत पुढचे जे काही ब्लाउजेस ते शिवायला इझी जातं, कारण प्रॅक्टिस ही खूप जास्त जरुरी आहे. हे आत्ता पक्की मी इथं शिलाई करून घेतले. त्याच्यासाठी जो कपडा घेतला आहे मागे पायपिंगसारखं करायला किंवा कवर करायला, कारण हा धागा निघतो म्हणून बाकीच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये कदाचित हे दाखवलं नसेल किंवा कोणी दाखवलंही असेल, पण ह्याचे धागे दोरे निघतात म्हणून मी तो तेवढाच कपडा घेते आणि त्याला व्यवस्थित असं कवर करून टॉप शिलाई करते. आत्ता दोन्ही बाजूला दुमडून घेतलेलं आहे. हे थोडं मेहनतीचं काम आहे हेही मी तुम्हाला सांगते, पण ही गुढी आपण नेहमी वापरतो किंवा ठेवून देतो, त्यासाठी ती तिथले जे आहे ती पक्की शिलाई करून घ्यायची. ह्या बाजूला मी चेक केलं, व्यवस्थित आहे वाटलं, ह्याही बाजूला मी चेक करून बघितलं. त्यानंतर जो कपडा जॉईंट केला त्याला असा फोल्ड केला, जसं आपण गळ्याला पट्टी करतो ना त्याच प्रकारे आहे, तसं फोल्ड करून घ्यायचं आणि पक्कं त्याला 2-3 शिलाई मारून घ्यायचे, म्हणजे तिथले कुठलेच असे धागे निघणार नाहीत. मागे टोपी आहे त्यामुळं तो जो मधला गॅप पडतो तिथून काठी ते अडकवले तर धागे निघतील, धागा खेचला गेला की कपडा सगळा खेचला जातो आणि त्याचं जे मेन फिनिशिंग आहे ते खराब दिसतं. ऑर्डर देताना जे आपण ऑर्डर घेतो त्याचप्रमाणे आपल्या कस्टमरला ज्या कुठल्या म्हणजे वस्तू ऑर्डर दिलेल्या असतात, ड्रेस असतात, ते व्यवस्थित त्यांना दिलं तर ते परत आपल्याकडे येतात. अशा पद्धतीने टोपीचं जे आतलं आहे ते व्यवस्थित कवर करून घेतलं आणि ह्याला वरच्या बाजूला अशी टॉप शिलाई केली. खूप सोप्या पद्धतीने हा कटिंग आणि स्टिचिंगचा मी व्हिडिओ केला. व्हिडिओ कदाचित थोडासा मोठाही वाटत असेल तुम्हाला, पण पूर्ण टिपसोबत आहे. नवीन शिवणार असतील तर तुम्ही लक्ष देऊन बघितलं तर तुम्हाला शिवायला खूप इझी पडेल आणि न स्किप करता पाहत जा. तर अशा पद्धतीने आपलं डबल लेअरवाला गुढी वस्त्र शिवून तयार झाले. हे पहा किती सुंदर दिसते. तुम्ही साधी शिलाई करत असतील तर ह्या व्हिडिओ पाहिला की तुम्हाला इझिली हे वस्त्र शिवता येतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट करा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.